नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवूया. नाश्ता म्हणू शकता किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेससुद्धा नेहमी नेहमी भाजीपोळी खायचं जे जीवावर येतं तर असं वेगळं बनवू शकता तुम्ही. तर आज आपण हे हिरव्या मुगाचे धिरडे बनवूया किंवा डोसेसुद्धा बनवू शकता तुम्ही. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आणि थंडीचे दिवस पण चालू आहे, तर थंडीचे दिवस म्हटल्यानंतर हेल्दी तर आपल्याला नाश्ता व्हायलाच पाहिजे. तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण तयारी करूया. तर मी एक कप हिरवे मूग घेतले, त्यामध्ये चार पाच चमचे तांदूळ घातलेले आहे किंवा तुम्ही छोटी वाटीनं घातले तरीसुद्धा चालते. छान दोन चार पाण्यानं छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पा भरपूर पाणी घातलं आणि रात्रभर हे आपण असंच भिजत ठेवणार आहोत. एक दहा बारा तास तरी आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तर मी हे रात्री भिजत घातले होते. आता सकाळी आपण हे याचं पहिलं पाणी काढून घेऊया आणि दुसरं पाणी टाकून ते पण काढून घ्यायचं, म्हणजे दोन पाण्याने थोडक्यात धुवून घ्यायचं. आणि आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर आपल्याला हे तीन बॅचमध्ये थोडं थोडं मिक्सरमधून काढायचं आहे. तर आधी मी थोडंसं मिक्सरमध्ये टाकून घेतलं आहे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण हे वाटतानाच याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर हे सात आठ हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच मी अद्रकचा तुकडा घेतला, त्याचेसुद्धा बारीक का काप करून त्याच्यामध्ये घातलेले आहेत. थोडेसे कढीपत्त्याचे पानं पण घालणार आहोत. एक चमचाभर जिरे, चवीनुसार मीठ आणि एक मूठभर कोथिंबीर. त्यानंतर मी एक चमचा साखर घालणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपण पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला खूप नाही घालायचं आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक करायचं, म्हणजे जेवढं बारीक कराल तेवढं तुम्हाला डोसे वगैरे करायचे असेल तर छान आपले हे कुरकुरीत डोसे तयार होतील. बघू शकता तुम्ही. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जे बाजूला मूग ठेवलेले आहे भिजवलेले ते सुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर याआधी आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धिरडे बघितलेलेच आहे. तर आता हे थोडं थोडं आपण मिक्सरमधून काढून घेऊया राहिलेले मूग आणि जे आपण तांदूळ भिजत घातले ते ते आणि एकत्र हे सगळं मिश्रण करून घ्यायचं आहे. आता हे पण बारीक करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आता राहिलेलं पण आपण बारीक करून घेऊया आणि सगळं वाटण झाल्यानंतर पुन्हा एका बाउलमध्ये काढायचं आणि पुन्हा आपण हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, कारण की पहिल्या याच्यामध्ये आपण मसाले घातले होते त्याच्यामुळं डबल फिरून घेतल्यामुळं काय होतं, छान एकजीव होतं आणि छान हे सगळं फेटलं जातं. तर आता हे राहिलेलंसुद्धा आपण घेतलं आणि थोडंसं मिक्सरचं भांडं विसळून मी थोडंसं पाणी घातलं. पाणी लागेल तसं आपण पाणी घालायचं आहे, खूप एकदाच पाणी नाही घालायचं आहे. तर आपण हे मिश्रणचे दोन भाग करूया.
तर अर्धं मी एका बाउलमध्ये काढून घेतलं, म्हणजे आपल्याला त्यानुसार त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वापरता येतं. तर आता हे आपण हे वाटण तयार केलं ते दोन बाउलमध्ये काढून घेतलं. आपण आता बटाट्याच्या भाजीची तयारी करूया. कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं फोडणीसाठी, जिरे, मोहरी, हिंग, अर्धा चमचा मेथीदाणे, एक चमचा हरभऱ्याची डाळ आणि अर्धा चमचा मी उडीद डाळ घातलेली आहे. हे छान फोडणीमध्ये तळून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर कढीपत्ता घातला आणि एकदम बारीक कट केलेला लसूण घातला आणि हिरवी मिरची घालणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मध्यम आकाराचे कांदे मी लांब लांब कट करून घेतलेले आहे, ते पण घालूया. छान परतून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे आणि कांदा परतताना मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा लवकर परतला जाते. तर छान थोडासा लालसर कांदा होऊ द्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. कांदा छान परतला गेलेला आहे, तर आपण हळद घालूया. एक चमचा हळद, एक चमचा मी धने जिरे पावडर घातलेला आहे. थोडंसं लाल तिखट घातलं कारण आपण आधी पण हिरवी मिरची घातलेली आहे आणि एक छोटा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा घालू शकता किंवा लिंबाचा रस घालू शकता अर्धा चमचा. आता छान मसाला परतून झाला आपला. दोन तीन बटाटे कुस्करून घातले, आधीच उकडून ठेवले होते. छान परतून घ्यायचं. शेवटी साखर आणि कोथिंबीर घालायची. एक दोन मिनिट भाजी छान परतून घ्यायची आणि एक वाफ येऊ द्यायची. आता आपली ही भाजी तयार झाली. आता आपण असंच झाकण ठेवून ही भाजी बाजूला ठेवूया आणि तवा गरम करायला ठेवूया. तवा छान गरम झाला की तेल लावून घ्यायचं आणि आधीच आपण मसाले घातले होते छान. प्रत्येक वेळेस आपण हे धिरडं टाकताना छान मिश्रण हलवून घ्यायचं, म्हणजे छान आपलं व्यवस्थित धिरडं पडल्या जाते. हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे आणि मिश्रण पण छान एकजीव होते. तवा छान गरम झाला, व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि गॅस कमी जास्त करा. दोन्ही साईडने हे धिरडे छान आपल्याला मस्त छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तेल लावू शकता किंवा बटर लावू शकता, बघू शकता. आणि खूप कुरकुरीत नाही करायचे, थोडे नरम करायचे, म्हणजे तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे टिफिनमध्ये देऊ शकता. तर याचप्रमाणे आपण राहिलेल्या पिठाचेसुद्धा धिरडे बनवूया. अतिशय चवीला छान आणि खमंग आणि हेल्दीसुद्धा आहे. तर सांबार मी आधीच बनवला होता. तुम्ही याच्यासोबत दह्याची चटणी बनवू शकता, ओल्या नारळाची बनवू शकता किंवा शेंगदाण्याचीसुद्धा बनवू शकता. नुसते चटणीसोबतसुद्धा छान लागतात किंवा सॉससोबतसुद्धा छान लागतात. आणि लहान मुलांना टिफिनमध्ये देताना थोडंसं जाडसर बनवायचं, त्यामध्ये गाजर किंवा बटाटा किसून घालायचा आणि तूप किंवा बटरचा वापर करायचा, म्हणजे हे छान नरम राहतात. आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.